नमस्कार, मी Pratiksha Kulkarni SSC and HSC Marathi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मागे प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं, मोठ्या प्रश्नाचं, त्याचा एक व्हिडिओ केला होता. आज तसाच काहीसा प्रश्न आहे, पण आजचा प्रश्न आहे रसग्रहणावर. कविता आणि रसग्रहण याचा अतूट संबंध आहे. प्रत्येक कवितेत काही ना काही सौंदर्य किंवा काही ना काही भावना या प्रकट झालेल्या असतात, म्हणजे कवीने त्या आपल्या शब्दातून चित्रित केलेल्या असतात. तर बऱ्याच अक्षरभारती असो वा कुमारभारती असो, तर रसग्रहण कसं लिहायचं, या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं आणि रसग्रहणामध्ये कुठल्या बाबी समाविष्ट असतात याचा सविस्तरपणे आपण अभ्यासणार आहोत. तर सुरुवात करूया. यामध्ये मी रसग्रहण म्हणजे काय हे सगळ्यात पहिले आपण पाहणार आहोत. त्यानंतर एक उदाहरण कुमारभारतीचं आणि एक उदाहरण असणार आहे अक्षरभारतीचं, असे दोन वेगवेगळे नमुने रसग्रहणाचेच तुमच्याच पाठ्यपुस्तकामधले घेऊन आलेले आहे. तर सुरुवात करूया. आज बघणार आहोत आपण कवितेचे रसग्रहण. आता रसग्रहण हा शब्द रस आणि ग्रहण असे दोन वेगवेगळे शब्द मिळून बनला आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की रस हा फळांचा रस असतो, हा आपल्याला परिचयाचा आहे, आणि ग्रहण म्हणजे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण हे सुद्धा आपल्याला परिचयाचे आहे. पण कवितेचं रसग्रहण म्हणजे काय, तर हे आपण समजून घेणार आहोत. तर बघा, भाषेमध्ये रसग्रहण करणे म्हणजे त्या कवितेतील सौंदर्य जाणून घेणे, कवितेमधील चित्र आपल्यासमोर प्रत्यक्ष आहे असा भास होणे होय. म्हणजे भास म्हणजे इमॅजिनेशन, म्हणजे एखादा कवी एखाद्या गोष्टीचं वर्णन करताना ती जशीच्या तशी हुबेहूब रिअलमध्ये आपल्यासमोर आहे की काय असा जेव्हा भास निर्माण करतो तेव्हा ते भास निर्माण करतो, असा जेव्हा आपल्याला भास होतो तेव्हा आपण त्या कवितेचं रसग्रहण करत आहोत असं समजून घ्यावं. जेव्हा कविता ही नकळत तोंडावर येऊ लागते, आठवू लागते, आपण गुणगुणू लागतो, तेव्हा त्याचा आपल्याला अर्थ परिपूर्णरित्या समजला आहे असे समजते. आता बघा, रसग्रहणात समाविष्ट असणारे घटक. एक आहे आशय सौंदर्य. आशय सौंदर्य म्हणजे अर्थ, नेमकं त्या कवितेत काय सांगितलंय, त्या ओव्यांमध्ये काय सांगितलंय. दुसरं आहे काव्य सौंदर्य. यामध्ये समावेश होतो अलंकार, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये फिगर ऑफ स्पीच म्हणतात. रस, कल्पना, इमॅजिनेशन, प्रतिमा. प्रतिमा मीन्स फ्रेम, फ्रेम म्हणता येईल, पण प्रतिमा म्हणजे कवीला तेथे कुठल्या उद्देशाने पर्टिक्युलर गोष्ट सांगायची आहे ती गोष्ट. तर असे रसग्रहणात समाविष्ट असणारे हे घटक आहेत. आता आपण यापुढे दोन वेगवेगळी उदाहरणं बघणार आहोत. सगळ्यात पहिले बघूया अक्षरभारती पुस्तकातलं आणि नंतर पाहणार आहोत कुमार भारतीचं. ही कविता आहे दोन दिवस. आता या कवितेचे आपण पूर्ण कवितेचे रसग्रहण करू शकतो, पण आत्ता आपण नमुनासाठी यामधलंच एक प्रश्न घेणार आहोत. तो प्रश्न आहे, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले डोईवर उन्हाळे. आता याचं उत्तर कसं लिहायचं? सगळ्यात मोठा प्रश्न हा असतो की नेमकं काव्य सौंदर्यात किंवा रसग्रहणामध्ये काय लिहायचं. तर आता त्याचंच एक IMP उदाहरण, IMP नाही म्हणता येणार, तर एक नमुना उदाहरण आपण घेणार आहोत. तर बघा, इथे हा प्रश्न आहे. मी तुम्हाला संदर्भ यासाठी दाखवत आहे कारण कुठलीही खोटी इन्फॉर्मेशन जाऊ नये म्हणून. हा आहे पुस्तकाचा, तुमच्या टेक्स्टबुकचा रेफरन्स आणि सेम क्वेश्चन मी इथे लिहिलेला आहे. दोन दिवस पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले डोईवर उन्हाळे. तर तुम्ही पाहू शकता की इथे मी उत्तर लिहून घेतलेलं आहे. तर याचं हे स्पष्टीकरण आहे की प्रस्तुत याच्यात काव्य सौंदर्य म्हणजे सौंदर्य म्हणजे नेमकं काय लिहायचं असतं आणि सोबतच रसग्रहण कसं करायचं. बघा, प्रस्तुत ओळ दोन दिवस या कवितेतील आहे. कवी नारायण सुर्वे. कवी आणि कवितेच्या नावाचा आणि कवीचा संदर्भ देणं आवश्यक असतं. यांनी श्रम करणाऱ्या कामगाराचे जीवनाचे वास्तव चित्र रेखाटले आहे. म्हणजे लेबरचं जे असतं काम ते त्यांचं जीवनाचं वास्तवचित्र रेखाटले आहे किंवा सर्वसामान्य माणसाचं सुद्धा म्हणता येईल. आता कष्ट करताना येणारा संघर्ष सहन करण्यातच जीवन गेले, पोट भरण्यासाठी करावी लागणारी मेहनत इथे दर्शवली आहे. म्हणजे तर पाहूया दुसरा पॅरेग्राफ. कष्ट करताना येणाऱ्या संघर्ष सहन करण्यातच जीवन गेले. म्हणजे मोठे झालो आणि जेव्हापासून कष्ट करायला लागलो स्वतःचे पोट भरण्यासाठी, तेव्हापासूनचं आयुष्य हे त्याचं मेहनत करण्यातच गेलं असं इथे सांगायचं आहे. आता इथे दिलेलं आहे उदाहरण. जेव्हा आपण उदाहरण देतो तेव्हा ती संकल्पना अजून चांगल्यारीत्या आपली स्पष्ट होत असते. कामगार वर्ग हा हाताला काम मिळाले तर कामावर जातो, नाही काम आणि काम मिळाले नाही तर काम देईल याची वाट बघतो. तर तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याचदा मजूर लोक म्हणजे जी मातीची कामं करतात किंवा तिहाडीवर मजदुरीचं काम करतात, रोजीने जे काम करणारे लोक असतात, असे लोक कामाची वाट बघतात, नाही मिळाले तर त्यांचा तो दिवस वाया जातो, असे इथे कवींना इथे सांगायचं आहे. आता तो दिवस दुःखी गेला म्हणजे काय, तर ज्या दिवशी माणसाच्या हाताला काम मिळत नाही त्या त्या दिवशी तो दिवस वाया जातो व तो निराश होऊन जातो. आपलं जीवन कितीसे राहिले याचा विचार सर्वसामान्य माणूस करतो. संघर्षाची निराशा येथे प्रकट केली आहे. माणूस काम करता करता आपण किती काम केलं आणि आपलं आयुष्य कसं त्या कामाच्या मागे गेलं हे या गोष्टीचा विचार करत असतानाची त्याची निराशा इथे प्रकट होते. आपलं जीवन असे कितीसे राहिले याचा विचार सर्वसामान्य माणूस करतो. म्हणजे हा खालच्या ओळीचा अर्थ आहे. इथे बघा, हिशोब करतो आहे किती राहिले डोईवर उन्हाळे. म्हणजे संघर्ष करता करता असे दिवस तर निघूनही जातील, काही निघूनही गेले आणि उरलेलं आयुष्य अजून किती आहे याचा तो विचार करतो आहे. तर इथे बघा, उन्हाळे, दुःखाचा होणारा हिशोब हे शब्द कवितेचे वास्तवदर्शी चित्र मांडणारे शब्द आहेत. म्हणजे बघू शकता की दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. म्हणजे दिवस वाट पाहणे हे आपल्या परिचयाचे शब्द आहे. दुःख हा सुद्धा आपल्या परिचयाचा शब्द आहे. हिशोब करतो आहे किती राहिलेत डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली. भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. म्हणजे बघा इथे अलंकारिक शब्द आलेला आहे की भाकरीचा चंद्र म्हणजे पोटाची भूक भागवण्यासाठी पूर्ण आयुष्य गेले असं इथे कवींना सांगायचं आहे. तर ही अशी साधी सोपी ही कविता आहे आणि यामध्ये आपल्या साध्या सोप्या भाषेचा वापर केलेला आहे आणि या कवितेतून एक दुःखाची भावना व्यक्त होताना दिसतीये कुणाच्या कामकरी वर्ग आणि उदाहरण द्यायचं झाल्यास मजदुरांचं. तर अशी ही कविता होती आणि असं होतं ह्या कवितेचं हे रसग्रहण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.